प्रथम चढाईसाठी आमंत्रित केलं जात आहे मोरया पाली संघाकडून. इथे मात्र सामन्याला सुरुवात केली जाते आणि प्रथम चढाई करण्यासाठी येतोय तो जर्सी क्रमांक 18 परिधान केलेला यश माईन. सातमोरे मैदानामध्ये असताना 2-1-2-2 ची फील्ड इथे सजवली गेली वाघजाई तारवेवाडी संघाच्या क्रीडांगणामध्ये. लेफ्ट कॉर्नर दिशेने चढायला सुरुवात करतोय आणि आपल्या प्रथम चढाईमध्ये समोरच्या संघातील डिफेन्स इथे चाचणी करताना आपल्याला पाहायला मिळतो. तो जर्सी क्रमांक 18 परिधान केलेला यश सावध पवित्राची चढाई आपल्याला पाहायला मिळते. रेड व्हॅलिड केली गेली आणि त्यानंतर आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय. इथे मात्र प्रत्युत्तर दाखल केलं जाते वाघजाई तारवेवाडी संघाकडून. फुल ऑफ आपल्याला पाहायला मिळते मोरया पाली संघाच्या क्रीडांगणामध्ये. 7 मोरे आपल्याला पाहायला मिळत आहे. 2-1-2-2 ची फील्ड इथे सजवली गेली आहे. लेफ्ट कॉर्नर दिशेने चढायला सुरुवात करेल. मिडल कव्हर ते अटॅक करण्याचा प्रयत्न असेल. संतगती झालेली चढाई, या देखील चढाईमध्ये समोरच्या डिफेन्स आहे ते अंदाज घेण्याचा प्रयत्न केला जाते. या देखील चढाईमध्ये कोणत्याही स्वरूपाचा इथे गुण मिळतला जात नाही आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परततोय. आणि आता मात्र प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे तो जर्सी क्रमांक 10 सुमेश सावंत याच्या माध्यमातून. मेन रायडर म्हणून ज्याला मोरया पाली संघामध्ये सामील केलं गेलं असा जर्सी क्रमांक 10 परिधान केलेला सुमेश सावंत. इथे मात्र ॲडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न, बॅक होल्ड करण्याचा प्रयत्न होता आणि तितका चपळ आपल्याला पाहायला मिळतोय. एक गुण मिळतोय तो मोरया पाली संघाचा श्री गणेश केला जातोय. प्रत्युत्तर दाखल केलं जाते वाघजाई तारवेवाडी संघाकडून. आता मात्र क्वार्टर फायनलचा चौथा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. या सामन्यामध्ये जो विजेता संघ असेल तो सेमीफायनलमध्ये खेळण्यासाठी सज्ज असेल. दत्तसेवा निवसर संघासमवेत त्यांचा सामना होईल. याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. तसेच या सामन्यानंतर होणारा या स्पर्धेमधील सेमीफायनलचा पहिला सामना जय हनुमान वेळवण विरुद्ध जय हनुमान झरेवाडी. दोन्ही संघांना पहिला पुकार. संघ प्रशिक्षक व संघ व्यवस्थापकांना विनंती असेल आपले संघ खेळण्याच्या दृष्टीने सज्ज ठेवायचे आहेत. हा सामना संपल्यानंतर लगेचच या सामन्याला सुरुवात केली जाईल, याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय जर्सी क्रमांक 10 सुमित सावंत इथे रायडिंग वरती सज्ज असेल. या चढाईमध्ये मात्र थोडासा सावध पवित्रा आजमावला जातोय. रेड व्हॅलिड केली जाते आणि मिडलाईन वरती उभा राहतोय. जास्तीत जास्त वेळ काढण्याचा इथे प्रयत्न केला जाईल. तिसऱ्या चढाईवरती खेळण्याचा प्रयत्न दिसतोय तो मोरया पाली संघाचा. निश्चितच रेडवरती जास्त भर देण्याचा प्रयत्न केला जातोय. आता मात्र या सामन्यामधील पहिली do or die raid आपल्या भेटीसाठी येते. तिसरी चढाई असेल आणि आता मात्र सातमोरे मैदानावरती असताना जबरदस्त चेन टॅकल आपल्याला पाहायला मिळतोय. डुबकी घेण्याचा होता इथे प्रयत्न, परंतु तितकाच प्रेझेन्स ऑफ माइंड आपल्याला पाहायला मिळतोय. डुबकी मारण्याचा प्रयत्न केला गेला आणि त्यानंतर जर्सी क्रमांक 10 सुमेध याच्या माध्यमातून अँकल होल्ड टीमवर्क आपल्याला पाहायला मिळाला. रायडरला मैदानाच्या बाहेर देण्यात यश आणि आता मात्र रायडिंग मध्ये सज्ज असेल तो जर्सी क्रमांक 7 परिधान केलेला बाहुबली स्वप्नील गडशी 5 मोरे मैदानावरती असताना आता मात्र थोडासा सावध खेळ करताना आपल्याला पाहायला मिळतोय. खोलवरती चाललेला डिफेन्स असेल तो वाघजाई तारवेवाडी संघाचा आणि इथे मात्र do or die नसताना थोडासा सावध खेळ आपल्याला पाहायला मिळाला. परस्यूट करण्याचा प्रयत्न होता परंतु इथे मात्र संयमी डिफेन्स आपल्याला पाहायला मिळतो तो मोरया पाली संघाचा. सात मोरे मैदानावरती असताना फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळतोय आणि इथे मात्र ऍडव्हान्स टॅकल सक्सेसफुल ठरतोय. रायडरला जावं लागेल मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतोय तो मोरया पाली संघाला. आणि आता मात्र do or direct असेल आणि मोरया पाली संघाकडून do or direct specialist jersey क्रमांक 7 परिधान केलेला स्वप्नील गडशी 4 मोरे मैदानावरती असताना इथे मात्र काय घडत आहे, 1 2 3 गुणांची कमाई करतोय. सुपर रेड आपल्याला पाहायला मिळते स्वप्नीलच्या माध्यमातून. या सामन्यामधील पहिली सुपर रेड, 3 गुणांची कमाई होते, 3 गुण मिळतात मोरया पाली संघाला. आणि आता मात्र या सामन्याच्या सुरुवातीच्या काही मिनिटांमध्येच ऑल आउटचा खतरा असेल तो वाघजाई तारवेवाडी संघावरती. निश्चितच होम ग्राउंड वरती खेळत असताना इथे मात्र चांगल्या खेळाचं प्रदर्शन करत असताना इथे मात्र आत्महत्या केली जाते. आवश्यकता नव्हती ऍडव्हान्स टॅकल करण्याची. समोरचा संघ इथे ऑल आउटच्या दिशेने जात असताना इथे मात्र थोडीशी चूक केली जाते ती मोरया पाली संघाकडून. सिंगल हँड टॅकल करण्याचा प्रयत्न, मिडलाईनच्या जवळ टॅकल करण्याचा प्रयत्न होता आणि निश्चितच इथे मात्र रायडर सक्सेसफुल ठरतोय. परंतु बाहुबली स्वप्नील गडची इथे वारंवार आपल्या चांगल्या खेळाचं प्रदर्शन करताना आपल्याला पाहायला मिळतोय. 4 गुण मिळतील मोरया पाली संघाला. आणि आता मात्र करावं लागेल, आपल्या माध्यमातून झालेल्या चुका इथे सुधाराव्या लागतील आणि चांगल्या खेळाचं प्रदर्शन इथे करावं लागेल. ऑल आउट नंतर पुन्हा एकदा ऑल इन झालाय. कबड्डीच्या पटलावरती जर आपण पाहिलं तर जेव्हा जेव्हा संघ ऑल आउट होतो तेव्हा पुन्हा एकदा 7 खेळाडू खेळण्यासाठी सज्ज होतात आणि त्याच नव्या उमेदीने आणि नव्या जोशाने खेळण्यासाठी सज्ज झालाय तो वाघजाई तारवेवाडी संघ. इथे पलटवार करू शकतो का? आता मात्र रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय आणि रायडिंगमध्ये सज्ज असेल तो मोरया पाली संघाकडून जर्सी क्रमांक 18 परिधान करून खेळणारा खेळाडू यश माईन आपल्याला पाहायला मिळते. फुल हाऊस पाहायला मिळते तर वाघजाई तारवेवाडी संघाकडे कुठेतरी बॅकफूट वरती असलेला आपल्याला पाहायला मिळते. इथे थोडासा चांगल्या खेळाचं प्रदर्शन करावं लागेल. क्वार्टर फायनलचा सामना, या सामन्यामध्ये जो विजेता संघ असेल तो निश्चितच सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल आणि क्वार्टर फायनलचा सामना खेळत असताना निश्चितच दोन्ही संघांकडून चांगल्या खेळाचं प्रदर्शन आपल्याला अपेक्षित असतं, परंतु इथे मात्र कुठेतरी हावी ठरतो तो मोरया पाली संघ. वाघजाई तारवेवाडी संघ इथे बॅकफूटवरती असलेला आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु झालेल्या सामन्यांचा जर आपण विचार केला तर निश्चितच फर्स्ट हाफमध्ये बॅकफूटवरती असणारा संघ सेकंडमध्ये इथे मात्र पलटवार करताना आपल्याला पाहायला मिळाला. या आधीच्या क्वार्टर फायनल सामन्यामध्ये जर आपण पाहिलं तर निश्चितच दत्तासाहेबांनी उचक संघ पहिल्या हाफमध्ये बॅकफूटवरती होता आणि तदनंतर सामन्याच्या अंतिम काही मिनिटांमध्येच पलटवार करण्यात यश आलं आणि निश्चितच सेमीफायनलमध्ये प्रवेश केला. त्याच खेळाचं प्रदर्शन इथे वाघजाई तारवेवाडी संघाला करावं लागेल. इथे मात्र जबरदस्त अँकल आपल्याला पाहायला मिळतोय, सांघिक पकड आपल्याला पाहायला मिळते आणि एक गुण मिळतोय तो वाघजाई तारवेवाडी संघाला आणि एक महत्वाचं अस्त्र मोरया पाली संघाचं याला मैदानाच्या बाहेर जाण्यात यश आलंय. स्वप्नीलाला मैदानाच्या बाहेर जावं लागेल. आता मात्र सामोरे मैदानावरती असताना 2-2-2 ची फील्ड इथे सजवली गेली आहे आणि निश्चितच लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने चढायला सुरुवात करतोय. वारंवार वाघजाई तारवेवाडी संघाचे रेडर लेफ्ट कॉर्नर दिशेने चढायला सुरुवात करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. निश्चितच राईट कव्हरला रोशन कराटे आपल्याला पाहायला मिळते, त्याच्यापासून थोडासा सावध खेळ करताना वाघजाई तारवेवाडी संघाचे खेळाडू आपल्याला पाहायला मिळत आहेत. जर्सी क्रमांक 18, जर्सी क्रमांक 10 इथे रायडिंगमध्ये सज्ज असताना सुमित सावंत आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आता मात्र मोरया_पाली संघाची इथे रणनीती आपल्याला साफ पाहायला मिळते की तिसऱ्या चढाईवरती खेळ करण्याचा प्रयत्न असेल तो मोरया_पाली संघाचा. दरम्यान या जाते दरम्यान मध्यंतरासाठी खेळ ते थांबवलं गेलाय आणि गुणफलक असेल मोरया_पाली 11 गुण वाघजाई. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. सेकंडामध्ये आपण प्रवेश करतोय. सेकंडामध्ये प्रथम चढाई असेल वाघजाई तारवेवाडी संघाची. 6 मोरे आपल्याला पाहायला मिळत आहेत. अजूनही स्वप्नील गडचे मैदानाच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळतो. 2-2-2 ची क्षेत्रफळ सजवली गेली आहे. राईट कॉर्नर रोशन गराडे याच्यावरती वारंवार अटॅक करण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु तितका सावध खेळ देखील केला जातोय. जबरदस्त डिफेन्स आपल्याला त्याच्या माध्यमातून देखील पाहायला मिळाला आहे. आणि आता मात्र मोरया_पाली संघाकडून चढाईसाठी दाखल होतोय तो जर्सी क्रमांक 18 यश. सातमोरे मैदानावरती असताना फुल अप असेल तो वाघजाई तारवेवाडी संघाचा. दरम्यान इथे मात्र कमबॅक करावा लागेल वाघजाई तारवेवाडी संघाला. निश्चितच क्वार्टर फायनलचा सामना खेळत असताना इथे मात्र थोडंसं बॅकफूटवरती आलेलं आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथे मात्र जोरदार बाहुबली डॅश आपल्याला पाहायला मिळतो रोशन याच्या माध्यमातून. वारंवार चांगल्या खेळाचं प्रदर्शन आणि निश्चितच वाघजाई तारवेवाडी संघाचे सावध खेळ करताना आपल्याला पाहायला मिळत होता, परंतु तितकाच हावी ठरतोय तो रोशन गराटे. आता मात्र प्रत्युत्तर दाखल केलं जाते जर्सी क्रमांक 10 याच्या माध्यमातून सुमित सावंत. सावंत मैदानावरती असताना 2-2-2 चे क्षेत्र सजवले गेले, परंतु कोणत्याही पॉईंट घेण्याच्या मनस्थितीत नसताना आपल्याला पाहायला मिळतोय. जास्तीत जास्त वेळ काढण्याचा प्रयत्न, समोरचा डिफेन्स अनसर्टेन करण्याचा प्रयत्न केला जातोय तो मोरया_पाली संघाकडून. तिसऱ्या चढाईवरती खेळण्याची रणनीती आखली गेली आहे. संघाचे संघ प्रशिक्षक अतुल गराडे यांच्या माध्यमातून दिलेल्या सूचना इथे पाळल्या जात आहेत. आता मात्र फुलास आपल्याला पाहायला मिळते मोरया_पाली संघाचं लेफ्ट कॉर्नर दिशेने चढायला सुरुवात केली जाते आणि आता मात्र कोणत्याही स्वरूपाचा गुण घेतला जात नाही. दरम्यान टाइमआउट घेतला जातोय. मोरया गेम चेंजर म्हणून कोण असेल, परंतु मोरया_पाली संघ कुठेतरी हावी पडलेला आपल्याला पाहायला मिळतं. आपला अनुभव इथे वापरताना पाहायला मिळतोय. दरम्यान तिसरी चढाई असेल do or die red आणि याच्यावरती विश्वास दाखवला गेलाय. सुमित सावंत जर्सी क्रमांक 10 परिधान केलेला चढाई बट्टू, या चढाईमध्ये पॉईंट घ्यावा लागेल अथवा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. समोर असताना बोनस गुण ऑन असेल, बोनस गुण किंवा टच पॉईंट इथे घ्यावा लागेल. इथे मात्र आवश्यकता नव्हती. ऍडव्हान्स स्ट्रगल करण्याचा प्रयत्न, रायडरला स्ट्रगल करायचा होता, परंतु एक गुण मिळतोय तो मोरया_पाली संघाला. प्रत्युत्तर दाखल केले जाते वाघजाई तारवेवाडी संघाकडून. सातव्या मैदानावरती असताना 2-1-2-2 ची फील्ड आपल्याला पाहायला मिळते.
आणि इथे मात्र जबरदस्त डिफेन्स आपल्याला पाहायला मिळतोय तो मोरया पाली संघाचा. दरम्यान या चढाईमध्ये मात्र कोणत्याही स्वरूपाचा एक गुण मिळतोय, बोनस गुण मिळतोय तो वाघजाई तारवेवाडी संघाला. निश्चितच एका गुणाने इथे मात्र थोडासा पिछाडीवरती असेल तर वाघजाई तारवेवाडी संघ. मल्टीपॉईंट रेटची आवश्यकता असेल. सामना संपण्यासाठी शेवटची 4 मिनिटे शिल्लक. या सामन्यानंतर होणारा सेमीफायनलचा पहिला सामना जय हनुमान वेळवण विरुद्ध जय हनुमान झरेवाडी. दोन्ही संघांना अंतिम पुकार. संघ प्रशिक्षक व संघ व्यवस्थापकांना विनंती असेल आपले संघ मैदानाच्या दिशेने मार्गस्थ करायचे आहेत. हा सामना संपल्यानंतर लगेच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. आणि इथे मात्र जबरदस्त चेन टॅकल आपल्याला पाहायला मिळाला. सुमित सावंत याच्या माध्यमातून कमालीचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळालंय. रायडिंग मध्ये तसेच डिफेन्स मध्ये देखील आपल्या संघाला इथे साथ देताना पाहायला मिळतो तो सुमित सावंत. तितकाच टीम सपोर्ट आपल्याला पाहायला मिळाला. चांगली कामगिरी मोरया पाली संघाच्या वतीने. एक मोरा गारद होतो, एक गुण मिळतो तो मोरया पाली संघाला. दरम्यान रायडिंग वरती असेल तो जर्सी क्रमांक 7 स्वप्नील गडशी. आता मात्र सावध चढाई आपल्याला पाहायला मिळतील त्या मोरया पाली संघाकडून, कारण का इथे मात्र लीड असताना कोणताही खेळाडू इथे मात्र कोणत्याही स्वरूपाचा धोका पत्करत नाहीये. जास्तीत जास्त वेळ काढण्याचा प्रयत्न केला जाईल. सामना संपण्यासाठी शेवटी 3 मिनिटे शिल्लक, सलग 2 चढाई इथे जास्तीत जास्त वेळ काढून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परत आणि तदनंतर तिसऱ्या चढाईवरती पॉईंट घेण्याचा प्रयत्न केला जाईल तो मोरया पाली संघाकडून. दरम्यान प्रत्युत्तर दाखल केलं जाते वाघजाई तारवेवाडी संघाकडून. सात मोऱ्या मैदानावरती असताना इथे मात्र जबरदस्त बॅकहोल्ड आपल्याला पाहायला मिळतोय. यशाच्या माध्यमातून एक मोरा गारद आणि गुण मिळतोय तो मोरया पाली संघाला. आता मात्र तिसरी चढाई असेल, do or die raid, super टॅकलची सुवर्ण संधी असेल. इथे जर स्वप्नीलला पकडण्यात यश आलं तर निश्चितच सुपर टॅकलच्या स्वरूपात 2 गुण मिळू शकतात वाघजाई तारवेवाडी संघाला. परंतु स्वप्नीलला जर पकडायचं असेल तर निश्चितच त्याच्या वेस्ट साईडच्या खाली इथे पकडावं लागेल आणि तोच पैतरा इथे आजमावला गेलाय. अँकल होल्ड केला गेला, अँकल होल्ड सक्सेसफुल ठरतोय आणि सुपर टॅकलच्या स्वरूपात 2 गुण मिळत आहेत ते वाघजाई तारवेवाडी संघाला. इथे कमबॅक केलं जाईल का? या पॉईंट नंतर मोमेंटम मध्ये शिफ्ट केलं जाईल का वाघजाई तारवेवाडी संघाकडून? परंतु इथे मात्र सामोरे मैदानावरती असताना विक्रांत माईन याच्याकडून जोरदार बाहुबली डॅश आपल्याला पाहायला मिळतोय. राईट जाईल मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतोय तो मोरया पाली संघाला. सामना संपण्यासाठी म्हणजे 2 मिनिटे शिल्लक. या सामन्यात होणारा या स्पर्धेतील सेमीफायनलचा पहिला सामना जय हनुमान वेळवण विरुद्ध जय हनुमान झरेवाडी. दोन्ही संघांना अंतिम पुकार, दोन्ही संघांनी मैदानाच्या दिशेने मार्गस्थ व्हायचंय. तसेच त्या सामन्यानंतर सेमीफायनलचा पहिला सामना झाल्यानंतर होणारा सेमीफायनलचा दुसरा सामना, या सामन्यामध्ये जो विजेता संघ असेल तो दत्तसेवा निवसर संघ समवेत सेमीफायनलचा दुसरा सामना खेळण्याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची व खेळण्याच्या दृष्टीने सज्ज राहायचं आहे.
दरम्यान पुन्हा इथे सामन्याला सुरुवात केली जाते. सातमोरे मैदानावरती असताना इथे मात्र थोडासा फेरबदल केला जातोय. विजयाच्या दिशेने वाटचाल करत असताना नवीन खेळाडूंना इथे संधी दिली जाते. ते मोरया पाली संघाच्या क्रीडांगणामध्ये सात मोरे आपण पाहतोय. 2-1-2-2ची क्षेत्रफळ आपल्याला पाहायला मिळते आणि कुठेतरी निराशा आपल्याला पाहायला मिळते ते वाघजाई तारवेवाडी संघाच्या क्रीडांगणामध्ये बॅकफूटवरती आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आता मात्र जर्सी क्रमांक 10 सुमेध सावंत रायडिंगवरती सज्ज असेल आणि सामना संपण्यासाठी शेवटचे 1 मिनिट शिल्लक असताना सेमीफायनलमध्ये प्रवेश करण्यासाठी सज्ज असेल तो मोरया पाली संघ, यजमान संघ म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातंय. निश्चितच चांगल्या स्पर्धेचे आयोजन झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या स्पर्धेमध्ये जो विजेता संघ असेल त्याला रोख रक्कम 7001 व आकर्षक चषक, द्वितीय पारितोषिक रोख रक्कम 5001 व आकर्षक चषक, तसेच वैयक्तिक पारितोषिके, उत्कृष्ट चढाईवीर, उत्कृष्ट बचावपटू व मालिकावीर असे वैयक्तिक पारितोषिके इथे दिले जातील. निश्चितच चांगल्या स्पर्धेचे आयोजन आपल्याला पाहायला मिळतंय. दरम्यान इथे एक गुण मिळतोय तो वाघजाई तारवेवाडी संघाला. तिसरी चढाई असेल जर्सी क्रमांक 18 याच्या माध्यमातून 4 मोरे मैदानावरती असताना इथे मात्र एक मोहरा गारद केला जातोय. एक गुण मिळतोय तो मोरया पाली संघाला. दरम्यान सामना संपतोय आणि या सामन्यामध्ये विजेता संघ ठरतोय तो मोरया पाली संघ आणि सेमीफायनलमध्ये प्रवेश केला. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत यजमान संघासाठी आपल्या होम.